श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की देवघरात एक तांब्या पाणी भरून ठेवल्याने काय घडते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण देवघरात एक तांब्या व कलश पाणी भरून ठेवतो. तर प्रत्येकाच्या घरात देवघरात एका छोट्याशा तांब्यात किंवा पेल्यामध्ये पाणी भरून ठेवतोच. खूप आवश्यक आहे पाणी भरून ठेवणं, कारण आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक कलश किंवा एक पेल्यात त्यामध्ये पाणी ठेवल्याने काय होते ते पाहूयात. तर काहींच्या देवघरात जल नसते. देवघरात जल असेल तर त्या घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. कारण माणसाला सुद्धा तहान लागते, तसेच देवांनाही तहान लागत असते. आपल्याला देवघरात प्रत्येक व्यक्तीने एक तांब्याचा किंवा एक पेल्यात भरून पाणी ठेवायचं आहे, कारण पाणी हे खूप महत्त्वाचे आहे. नेहमी तुम्ही कलशमध्ये किंवा एका तांब्यात किंवा एका ग्लासात तुम्ही हे जल भरून ठेवायचं. ज्यांच्या घरात एक पेला पाणी भरून ठेवलेले नसेल त्यांच्या घरात भरपूर अडचणी येत असतात, त्यांना कोणत्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही. तर तुम्हाला रोज देवपूजा करण्याआधी दिवा लावायचा असतो, मगच देवपूजेला सुरुवात करायची असते. देवपूजा झाल्यानंतर आपण स्तोत्र, मंत्र, आरती म्हणतो, मग आणि नंतर नैवेद्य दाखवतो, मग पाणी दाखवतो. पाणी दाखवल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. नैवेद्यामध्ये तुम्ही रोज काय बनवलं घरी ते ठेवू शकता किंवा साखर किंवा खडीसाखरही ठेवू शकता. तर तुम्ही ते एका पेल्यामध्ये किंवा ग्लासामध्ये किंवा तांब्या असतो ना त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणत असताना त्या पाण्यामध्ये ते स्तोत्र मंत्राचा सकारात्मक त्या पाण्यामध्ये उतरत असतो, म्हणजे ते ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरत असते. मग ते पाणी तुम्ही पिऊ शकता किंवा स्वयंपाकामध्येही वापरू शकता आणि घरातल्या चारी बाजू म्हणजे कोपऱ्याला ते पाणी शिंपडू शकता. त्यामुळे घरात सकारात्मकता येते आणि ऊर्जाही येते. त्यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. आणि त्या पेल्यामध्ये आपण प्यायचंच पाणी भरायचं असतं आणि त्या पाणी जो माणूस सतत चिडचिड, राग येणे, भांडण सतत करत असतो त्या व्यक्तीला तुम्ही नक्की प्यायला द्या. तो माणूस सहज तर पिणार नाही पाणी, म्हणून तुम्ही त्यांच्या जेवते वेळेस पाणी देतो त्या पाण्यामध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा जेवणातही घालू शकता. आणि ते पाणी तुम्हाला रोज बदलायचं असतो. तुम्हाला तुमच्या घरात बदल आलेला नक्की दिसेल.
तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही तारक मंत्र म्हणत ते वेळेस एका ग्लासमध्ये पाणी किंवा एका तांब्यामध्ये पाणी घेऊन मगच तारक मंत्र म्हणतो, असं का बरं? आणि तुम्ही तारक मंत्र म्हणते वेळेस त्या तांब्यावर किंवा त्या ग्लासावर तुम्ही हात ठेवतो, कारण त्यामध्ये तुम्ही जो तारक मंत्र म्हणत असतो, जो स्तोत्र मंत्र म्हणत असतो, त्या पाण्यामध्ये उतरत असते, ती ऊर्जा त्या पाण्यामध्ये येत असते, त्यामुळं ते पाणी आपण घेत असतो. मग आपण जो पाणी देवघरात ठेवतो व स्वामींच्या उजव्या बाजूला ठेवत असतो, त्या पाण्यामध्ये आपण रोज म्हटले स्तोत्र मंत्र आरती त्या पाण्यामध्ये उतरत असतं, त्यामुळं ते पाणी आपण रोज ठेवायचं. त्यामुळं तुमच्या घरातील नकारात्मकताही निघून जाईल आणि त्या पाणी रोज बदलायचं असतं. जर तुम्हाला ते पाणी रोज प्यायचं नसेल तर तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता, फक्त तुळशीला सोडून, कारण त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळं तुळशीला पाणी कोणतंच घालायचं नाही. अभिषेक केलेलंही पाणी घालायचं नाही व देवपूजा केलेलंही पाणी तुळशीला घालायचं नाही. आणि तो तांब्या आपण जो भरून ठेवतो तो तांब्या आपल्या देवघरात म्हणजे देवाच्या उजव्या बाजूला तो पाणी ठेवायचा असतो. तर चला आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.